रायगडच्या रोहात माविमाच्या माध्यमातून पहिल्यांदाच पुरुषांचा सन्मान सोहळा. रायगड जिल्हा Roha तालुक्यातील वरसे ग्रामपंचायत हद्दीतील स्वर्गीय मारुती पाटील सभागृह इथं माविमच्या बचत गटाच्या माध्यमातून महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते महिला बचत गटाच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात पत्रकारितेत उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांना सन्मानचिन्ह, ट्रॉफी व झाडाचं रोपटं देऊन सन्मानित करण्यात आलं. यानंतर शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या बँकेमार्फत योजनांचं महिला बचत गटांना मंजूर झालेले अनुदानाचे चेक वाटप करण्यात आले. यावेळेस मंत्री आदिती तटकरे यांनी महिलांना मोलाचं मार्गदर्शन केलं. सध्या ग्रामविकासाची व्याप्ती मोठ्या प्रमाणात आहे. एखादा व्यवसाय बचत गटाच्या महिलांनी सुरू केला तर त्यांना अधिकाधिक प्रॉफिट कसा मिळेल याकडे लक्ष ठेवावं. स्थापन झालेल्या बचत गटाची व्याप्ती एक लाखांच्या कर्जानं झाली, परंतु आज दहा ते वीस लाखापर्यंतची त्याची व्याप्ती पोहोचली. ज्या महिलांनी दहा लाख वीस लाख घेतले त्यांचे व्यवसाय व्यवस्थित चालू आहे. अशा बचत गटाच्या महिला जे कर्ज घेतात त्याची क्षमता नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के परतफेड करण्याची क्षमता महिलांमध्ये आहे. सध्या लाडक्या बहिणी पंधराशे रुपये यातील एक हजार रुपये त्यांच्यासाठी ठेवतात व पाचशे रुपये इन्व्हेस्टमेंट करतात. असे एक ना अनेक मुद्दे या कार्यक्रमाच्या माध्यमातून समजावत बचत गटातील महिलांचं कौतुक करत मार्गदर्शन केलं. यावेळेस कार्यक्रम प्रसंगी वरसे ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक, आजी माजी सरपंच व सदस्य, त्याचबरोबर मोठ्या संख्येने बचत गटाच्या महिला भगिनी उपस्थित होत्या.
आणखीन एक शासनाचं एक अभियान ग्रामविकास विभागाकडून आहे, तिथं त्यांची व्याप्ती ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. दोन्ही पॅटर्नमध्ये पण साधारणपणे फरक आहे आणि मग दोन्ही वेळेला त्या ठिकाणी चढ चढ ओढ ही चालू असते, चढाओढ ही चालू असते. पण माविमच्या माध्यमातून आम्ही साधारणपणे हाच प्रयत्न करतो की एखादा व्यवसाय जर एखादा बचत गटातील महिलांनी चालू केला की अधिकाधिक तिला त्याच्यातून प्रॉफिट कसं मिळावं आणि ते लॉंग टर्म कसं राहावं या दृष्टिकोनातून आपण माविमच्या माध्यमातून काम करत असतो. कारण आपल्याला कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. ते कर्ज असे अनेक बचत गट आहेत जे स्थापन झाले होते तेव्हा त्यांनी सुरुवात एक लाखाच्या कर्जाने केली होती, पण आज जवळपास दहा लाख वीस लाख कर्जापर्यंत ते पोहोचलेले आहेत. याचा अर्थ असा की ते विकसित झाले. म्हणजे ज्या वेळेला एक लाखाचं कर्ज घेतलं त्यावेळेला एखादा व्यवसाय त्यांनी सुरू केला, तो व्यवसाय सुरू करत असताना त्याबद्दल बऱ्याच शंका कुशंका असतात की आपण कर्ज कसं घ्यायचं, आपल्याला ते फेडता येईल का नाही. पण ज्या वेळेला त्याच बचत गटाच्या महिला दहा लाख किंवा वीस लाखाचं कर्ज घेतात, याचा अर्थ असा की जो उद्योग त्यांचा आहे तो यशस्वी चालू आहे आणि म्हणूनच त्यांचा पुढचं कर्ज घेण्याचं धाडस होतं. मला आवर्जून या निमित्ताने सांगायचं आहे की बचत गटातील या महिला जे कर्ज घेतात नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के त्याची परतफेड करण्याची क्षमता ही या सर्व महिलांमध्ये त्या ठिकाणी असते. त्याच्यामुळे साधारणपणे अतिशय यशस्वीरित्या ते त्या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न करत असतात. मधल्या कालावधीमध्ये माविमच्या माध्यमातून नवतेजस्विनी ब्रँडची आपण सुरुवात केली आणि पहिला लोरियलच्या माध्यमातून लोरियल सोबत आम्ही तिथं सामंजस्य करार केला आणि त्यांच्या माध्यमातून पहिली बॅच जर कुठली पार्लरचा कोर्स करून जर पासआउट झाली असेल, यशस्वी झाली असेल तर ती माझ्या रोह्यातली बॅच आहे. आणि ते आपण लोरियलचं संयुक्त विद्यमानाने जे नवतेजस्विनीचं जे सलोन आहे किंवा पार्लर आहे ते आपण तिकडे Roha शहरामध्ये सुरू केले. मधल्या कालावधीमध्ये त्याला काही अडीअडचणी आल्या, पण साधारणपणे आम्ही हा प्रयत्न करतोय की अधिकाधिक त्याला पुढच्या कालावधीमध्ये त्याचं प्रमोशन करून म्हणजे त्याला प्रसिद्धी अधिकाधिक देऊन तिथं जास्तीत जास्त त्यांना ऑर्डर्स कशा मिळतील तर ह्या संदर्भामध्ये साधारणपणे प्रयत्न आम्ही सुद्धा करत आहोत. माविमच्या माध्यमातून एक गारमेंट क्लस्टर तयार करण्याचा आपला प्रयत्न आहे, गारमेंट युनिट तयार करण्याचा आपला प्रयत्न आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्या साधारणपणे शिवणकाम करतात, म्हणजे आपलं फॉल बिडिंग असेल साडीची किंवा परकरची काही फॉल बिडिंग असेल, फिटिंगची कामं असतील, ब्लाऊज असेल, हे करतात. पण त्यांना जर आणखी प्रोफेशनल ट्रेनिंग दिली तर त्याच्यामध्ये आणखी चांगल्या पद्धतीनं ते काम त्या ठिकाणी करू शकतात. म्हणून मशीन आणि या सगळ्या उपलब्धता आपण करत आहोत. आपल्या इथे एम I D सीचा एरिया लगतच लागून आहे आणि या एम I D सीच्या एरियामध्ये ज्या ज्या कंपनीज आहेत त्यांना दरवर्षी युनिफॉर्म मोठ्या प्रमाणामध्ये लागत असतात. एक तिथं जर कामगार असेल तर त्याला नाही म्हटलं तरी दोन किंवा तीन युनिफॉर्मचे सेट तरी लागतात. आणि अशा वेळेला या गारमेंट युनिटच्या माध्यमातून त्या महिलांना युनिफॉर्म शिवण्याची ट्रेनिंग ही आपण त्या ठिकाणी देऊन त्यांना रोजगाराची ज्या वेळेला शाश्वती मिळेल की आपल्याकडे ज्या वेळेला माविमचा करार करून आपण त्या एम I D सीचे जे कारखाने आहेत त्यांच्यासोबत आपण तो करार करून त्यांची युनिफॉर्मची ऑर्डर ही आपल्या गारमेंट युनिटला मिळेल. म्हणजे ज्या शंभर दीडशे महिला आहेत त्यांना इन्कम सोर्स हा चांगल्या पद्धतीने राहील आणि त्यांना एक शाश्वती मिळेल की आपण इथं जे युनिफॉर्म शिवून घेतोय किंवा आपला जो वेळ आपण इथं व्यतीत करतोय, आपण इथं नवीन नवीन त्या ठिकाणी ज्या काही गारमेंट शिवण्याच्या पण ज्या काही टेक्निक्स आलेल्या आहेत त्या आपण शिकून ज्या आपण त्या ठिकाणी वापरतोय त्याचा आपल्याला आर्थिकरित्या सुद्धा हा निश्चितपणाने फायदा होत आहे. हे ज्या वेळेला महिलांना कळेल त्यावेळेला अधिकाधिक त्या गारमेंट युनिटला सुद्धा आम्हाला प्रतिसाद हा त्यानिमित्ताने मिळेल. वेगवेगळे प्रोडक्ट्स असतात, वीटभट्टी, त्याचबरोबर शेळीपालन. शेळीपालन मला वाटतं सुधागड तालुक्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये आहे, तिथे एका आपल्या युनिटचं काम सुद्धा त्या निमित्ताने चालू आहे. पापड निर्मिती आहे, मसाले आणि पापड हे साधारणपणे बचत गटांच्या आवडीचे विषय असतात. आम्ही बऱ्याचशा वेळेला त्यांना म्हणतो की एकच प्रोडक्ट म्हणजे मसाले आणि पापड जर सगळेच बचत गट द्यायला लागले तर मग त्याची व्हॅल्यू कमी होते, त्याची मागणी कमी होते. पण जर ठराविक बचत गटांनी एक एक व्यवसाय जर त्या ठिकाणी वाटून घेतले तर प्रत्येकाला त्या निमित्ताने मिळेल. म्हणजे आता आम्ही गेल्या वेळेला माणगावमध्ये पण हा उपक्रम केला होता.
गणपती असतो, आपली दिवाळी असते, त्याला पूजेचं जे साहित्य असतं त्याचा बॉक्स तयार करून त्याच्यामध्ये वेगवेगळं ते साहित्य, म्हणजे अगदी त्या आर्टिफिशियल तोरणापासून आर्टिफिशियल रांगोळी, त्याचबरोबर पूजेचं लागणारं साहित्य, त्याचबरोबर आपल्या दिवाळीत लागणारे कंदील, हे सगळे बॉक्स त्यांनी आणि फराळ हे सगळे माणगावचा जो बचत गटाचा महासंघ आहे ते तयार केले. आणि हा उपक्रम आम्ही माणगावमध्ये तीन वर्षापूर्वी चालू केला होता. पहिल्या वर्षी त्यांना ऑर्डर्स खूप मिळाल्या, पण त्याच्यातनं चांगले वाईट सगळे अनुभव त्यांना आले. दुसऱ्या वर्षीपासून ऑर्डर घेत असताना पन्नास टक्के ॲडव्हान्स आणि पन्नास टक्के त्यांनी ते जी फराळ असेल किंवा जे काही प्रोडक्ट असेल ते दिल्यानंतर पन्नास टक्के द्यायचे, अशा पद्धतीचं त्यांनी सगळ्यांनी नियोजन केलं. आणि एकदा पन्नास टक्के ॲडव्हान्स घेतला की कोणी ऑर्डर कॅन्सल करत नाही. तर त्याच्यातून गेल्या दोन वर्षापासून जवळपास म्हणजे साधारणपणे फक्त माणगाव तालुक्यामध्ये पाच हजारपेक्षा जास्ती किट्स त्यांचे झाले, म्हणजे वीस पंचवीस लाखापेक्षा जास्ती त्यांची उलाढाल आर्थिक ही माणगावच्या बचत गटांची त्यानिमित्ताने झाली. योजना आणली, दर महिन्याला त्याच्यामध्ये पंधराशे त्या ठिकाणी जमा होतात. काही जिल्हे असे आहेत ज्यांनी सहकार क्षेत्राचा आणि इतर ज्या सरकारी मान्यता असणाऱ्या ज्या बँका आहेत तिथं सोसायटी स्थापन करून पंधराशे मधले शंभर, दोनशे, पाचशे असे बचत करून करून त्यांची हे स्थापन केली. आणि एक नागपूरची तर आहे त्या तीन हजार महिला एकत्र आल्या, दर महिन्याला शंभर ते पाचशे रुपये त्याच्यामध्ये त्या जमा करतात. तीस लाखाच्या वर त्यांच्याकडे भांडवल झालं. आता त्या इतरांना कर्ज देतात. आणि हे फक्त कशात ना, तर लाडकी बहीणची स्कीमचे जे पंधराशे त्यांच्याकडे येतात त्यातले हजार ते ठेवतात स्वतःच्या खर्चासाठी, पाचशे इन्व्हेस्ट करत जातात. तर अशा पद्धतीचं मॉडेल
आपण पतसंस्थेचं नोंदणीसाठी परवानगी घेतलेला आहे.
पतसंस्था, हा आपली एक पतसंस्था आपण तिथं परवानगी घेतलेली आहे, त्याच्यामुळे ती स्थापन होणार आहे.
पतसंस्था आपली होईल एक दोन.
आणि आम्ही दक्षता घेत आहोत की त्याच्यामध्ये त्या पतसंस्थेचा जो पूर्ण कारभार आहे हाही पारदर्शक राहणार आहे. नाहीतर पतसंस्था पतपेढी म्हटलं की सगळ्यांना वाटतं कधी बंद पडेल कधी नाही, आमच्या पैशाचं नुकसान होईल, हे स्वाभाविक आहे. असे अनुभव आलेले आहेत, नाही अशातला भाग नाही, पण ती आमच्यावर सुद्धा जबाबदारी आहे. आणि बऱ्याचशा अशा जिल्ह्याच्या बँका आहेत, म्हणजे कोल्हापूर जिल्हा असेल, नागपूर असेल, इतर अशा आहेत ज्यांनी याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं पुढाकार घेतलाय, कारण त्यांना माहिती आहे की लाडकी बहीण योजना काही बंद होणार नाही, म्हणून ही योजना चालू राहणार आहे, म्हणून त्यांनी तो पुढाकार घेतलेला आहे. आणि आपल्या इथं पण जी पतसंस्था होईल, आपल्या ज्या लाभार्थी असतील त्यांनी शंभर, दोनशे, पाचशे जे काय असेल ते इन्व्हेस्ट करत राहिल्या तर त्यांना चांगल्या पद्धतीने एक आर्थिकरित्या पंधराशे कधी अकाउंटला पडतात, कधी खर्च होतात कळत पण नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही जर त्याच्यातल्या हळूहळू गुंतवत गेलात की तुमच्या एक साधारणपणे एक शाश्वती राहते की आपली एक सेव्हिंग आहे. कधी काळी जर तुम्हाला गरज लागली तर ती सेव्हिंग तुम्हाला वापरता येत असते, नाहीतर मग तिच्यामध्ये रिइन्व्हेस्ट करून त्याच्यामध्ये वाढ होत असते. एकदा पतसंस्था स्थापन झाली की त्याच्या संदर्भातला पण आपण सविस्तर मार्गदर्शन लाभार्थ्यांसाठी ठेवू, म्हणजे तुमच्याही मनामध्ये काही शंका कुशंका राहणार नाही. पण आर्थिकरित्या आपण सक्षम झाल्याशिवाय आपण काही पुढे जाऊ शकत नसतो. आज अनेक पुरस्कार, एक सुधारक पुरुष सन्मान हा तर मी पहिल्यांदाच ऐकला खरं म्हणजे आमच्या विभागाकडनंच तो घेतला जातो गेल्या दोन तीन वर्षापासून, पण मला वाटत नाही कुठला विभाग हा अशा पद्धतीचा पुरस्कार देत असेल. तो आमचा माविमच्या माध्यमातून महिला बाल विकास विभाग हा त्या निमित्ताने प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचं कारण असं की जसं एखाद्या पुरुषाच्या यशामागे एका स्त्रीचा हात असतो आणि तिचं पाठबळ असतं, तशाच पद्धतीनं ज्या वेळेला महिला म्हणून आपण पुढे येत असतो त्या वेळेला काही पुरुष मंडळी सुद्धा आपल्याला पाठबळ हे चांगल्या पद्धतीनं देत असतात. आणि ते देत असताना आपण त्यांचाही काही आपण याच्यामध्ये काही निकष त्यांनी लावलेले आहेत आणि त्या निकषाअंतर्गत त्यांनी हा सन्मान ठेवलेला आहे. उलट आम्ही तर त्यामध्ये म्हणत असतो, आता इथं आमच्या ग्रामपंचायतीचे सरपंच पण पुरुष आहेत, आमचे उपसरपंच महिला आहेत, बाकी सगळे जे माजी सगळे बसलेले आहेत ही पण पुरुष मंडळी त्या ठिकाणी आहेत. वरसे ग्रामपंचायत ही तशी मोठी ग्रामपंचायत आहे, म्हणजे आमच्या नगर परिषदेच्या लोकसंख्येपेक्षा मोठी लोकसंख्या जास्त असणारी ही ग्रामपंचायत आहे. मधल्या कालावधीमध्ये आपण इथं बचत गटासाठी एकदा गाळे आपण मागे उभारले होते, याही वेळेला आम्ही पुन्हा एकदा तो प्रयत्न करत आहोत. पण साधारणपणे आपण महिला म्हणून जे काही प्रोडक्ट तयार करतो त्याची पॅकेजिंग, त्याची पब्लिसिटी, त्याची क्वालिटी ही चांगली असली की आपोआपच तुम्हाला ग्राहक मिळतो. चांगला प्रोडक्टला ग्राहक कधीही नाकारत नाही. त्यामुळे आपली ही जबाबदारी आहे की आपण ज्या गोष्टीमध्ये वेळ घालवतोय त्याचा आपण शंभर टक्के जर आपण त्याच्यामध्ये सकारात्मक पद्धतीने काम केलं, त्याची क्वालिटी चांगल्या पद्धतीने ठेवली, एखाद्या प्रोडक्टवर त्याची मॅन्युफॅक्चरिंग डेट आणि एक्सपायरी डेट या दोन्ही गोष्टीचा तुम्ही उल्लेख केला तर या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आहेत. पण एक ग्राहक घेत असताना ते घेतो. आता आम्ही पण पाणी पित असताना पहिलं बघतो की याची एक्सपायरी डेट कधी आहे. आपण म्हणजे साधारणपणे व्यक्ती म्हणून तुम्ही ज्या वेळेला बाजारात जाता, आपण बाजारात दुकानात जातो, आपण दहा वेळा ती शाश्वती करून घेतो. त्यामुळे तीच अपेक्षा ही बचत गटांच्या प्रोडक्टकडनं पण ग्राहकाची पण राहते. त्यामुळे आपण आपल्या मानसिकतेतून विचार करायचा की मी जर ग्राहक असते तर मी काय केलं असतं. ते जर तुम्ही केलं तर तुमचा प्रोडक्ट हा कधीच किंवा जे काही काम कराल ते कधी अयशस्वी ठरणार नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांनाच मी या निमित्ताने मनापासूनच्या शुभेच्छा देते. आणि माझी आपल्याला विनंती राहील की आता दिवाळीचा सण आहे, ऑर्डर्स मोठ्या प्रमाणामध्ये असतात, खासकर जे शासकीय नोकऱ्यांमध्ये असतात आणि जे आपल्या तालुक्यातले नसतात, इतर जिल्ह्यांमधले असतात, पण ते सण साजरा करायला इथेच थांबतात. शिक्षक म्हणजे गेल्या वेळेला माणगावची पण शिक्षकांच्या म्हणजे जवळपास पाचशे पेक्षा जास्ती शिक्षकांनी फराळाच्याच ऑर्डर दिल्या. तर तो एक दिवाळीच्या पार्श्वभूमीवर एक उपक्रम आपण माविमच्या बचत गटांसाठी इथेही करावा. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्याची मार्केटिंग, त्याची पब्लिसिटी ही आपण चांगल्या पद्धतीनं करावी. त्याचे चांगल्या प्रथमदर्शनी ठिकाणी बसस्टँडच्या समोर जिथं गर्दी असते तिथं आपण त्याचे बॅनर्स लावावे की बाबा आमच्याकडे ह्या ह्या गोष्टी दिवाळीच्या दृष्टीने उपलब्ध होतील आणि त्याच्या ऑर्डरसाठी आपण इथे इथे संपर्क करावा. संपर्क केल्यानंतर त्याचा ॲडव्हान्स हा कंपल्सरी, कारण तुम्ही लाडू बनवाल, शंभर लाडू बनवाल, दोनशे बनवाल आणि मग ते ऐन वेळेला म्हणतील ना आम्ही दुसरीकडनं ऑर्डर केली, मग आपलं नुकसान त्या निमित्ताने होत असतं. त्यामुळे ऑर्डर घेत असताना दक्षता चांगल्या पद्धतीने घ्या आणि दिवाळीच्या याच्यावर जर आपण केलं तर तुम्हाला नक्कीच त्याच्यामधनं प्रॉफिट होईल. म्हणजे सीझन्स आपण धरले पाहिजेत. दिवाळी असेल, आपल्या लग्नाचे सीझन असतील, त्याच्यानंतर मे महिन्यामध्ये परत लग्नाचे सीझन येतात, गणपतीचा कालावधी येतो. हे सगळे जर आपण सीझन टार्गेट केले तर खाद्यपदार्थ आणि त्याचबरोबर ज्या घर सजावटीच्या वस्तू असतात ह्या कधी लॉसमध्ये जाऊ शकत नाहीत. फक्त आपल्याला तो टायमिंग आणि आपलं प्रोडक्ट हे सा आपल्याला तिथं साध्य करावं लागत असतं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. आलेल्या मार्गदर्शकांना सुद्धा या निमित्त.
तुम्ही पाहत आहात Vista news Marathi.